Jalna शहर हे समस्यांचं शहर होत असल्याची चर्चा संपूर्ण जालनाभरात पाहायला मिळाली आहे. यामध्ये प्रामुख्यानं वीज पुरवठा सतत खंडित होत असून दहा पाच मिनिटे वीज फक्त सुरू राहते, बाकीची उर्वरित वेळामध्ये वीज गुल असते. याच अनुषंगानं संतप्त नागरिकांनी महावितरण कार्यालय येथे मोर्चा केला असून वीज सुरळीत न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी नागरिकांनी दिलाय. तसेच शहरामध्ये स्वच्छतेचा सुद्धा मोठा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलेला आहे. याकडे सुद्धा संबंधित महानगरपालिका आयुक्त यांचं लक्ष नसल्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. तर जालना शहरातील शंकरनगर, नीलकंठनगर, मस्तगड, छत्रपती कॉलनी, जोगेश्वरी कॉलनी, भवानीनगर, संजयनगर या भागातील शेकडो महिला आणि पुरुषांनी एकत्र येऊन जालना शहरातील मस्तगड येथील कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयासमोर धरणे प्रदर्शन करत दो-, जोरदार घोषणाबाजी करून महावितरण कंपनीने शहरवासियांना सुरळीत वीज पुरवठा करावा अशी मागणी करत आंदोलन केलंय. Sonaji Jogdande, Star Maharashtra News, Jalna.